हो, खायला टरबूज मिळते का?
नमस्कार, नमस्कार.
राम राम.
नमस्कार.
तुम्ही शेतकरी आहे का?
हा, कुठं आला?
आलोय, चाललो होतो कोल्हापूरला.
खावा की.
सोलापूरला आलोय.
खावा, खावा.
अहो, तसं कसं वजन करून द्या की.
नाही नाही, वजन करून ह्याला काय काय तुम्हाला सांगायचं, खावा, हे फुकाटच दिले.
तरी रेट काय आहे?
काय काय बोलाय नाही रेटचं तसलं काय. तुम्हाला लागतंय तेवढं खावा, लागतंय तेवढं घेऊन जावा. बारकी गाडी आणल्या, मोठी आणली?
एवढं का तापून बोलायला लागला? माझी गाडी आहे, मोठी आहे.
अहो, तुम्हाला सांगू, 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च आहे. खचून 40 ते 50 हजार रुपये होते.
बर, किती आहे टरबूज?
2 एकर आहे.
2 एकराला 2 लाख रुपये खर्च आला.
2 लाख रुपये खर्च.
मग आता किती होतील?
40 ते 50 हजार रुपये होते फक्त.
मग आता काय करायचं? राहिलेलं घसारा आलेला खर्चाचं काय करायचं?
आता खर्चाच काय, कुठलं तर कोपरे एखादं काढायचं सडकडं.
बर, मग असं करून असं करून कोपरं कोपरं काढून कोपरा तर राहील का?
इलाज नाही. मग का ते मराठवाड्यात विदर्भात करत होती, तीच परिस्थिती इथं आली आता.
अरे काय अवघड झालं बघू, एक चिरून तर द्या.
त्यांनाच काय नाव ठेवायची होती?
नाही नाही, आहे ते सगळे आता परिस्थिती तशी आहे, आता काय करायचं?
आपणच पहिले लोक नाव ठेवत होतो त्यांना.
नाही, कट.
चालू आहे.
चाकू घेऊ माझ्या हातात.
घे घे.
घ्या की पाहुणं.
बर.
मी काय कट करून देतो तुम्हाला.
द्या बरं बघू एक फोड काढून कसला आहे.
हो का? खाऊन बघा, नंतर सांगा.
अहो, गोड आहे की साखर सारखं आहे राव.
साखर सारखं काय करायचं?
व्यापारी तसं करतात मग.
काय लय अवघड झालंय बघा, विचारा व्यापाऱ्यांना.
हो, कसा माल घेतलाय हो? तरी पण 7 रुपये घ्या, तुम्हाला लाजा बिजा वाटत नाही व्यापारी?
7 रुपये.
शेतकऱ्याला काय मारता का सांगा बरं बघू.
काय कराय, रेटच नाही मोहर तर.
अहो, रेट नाही मग ते आहे, काय करायचं सांगा आता शेतकऱ्यांना, मरायच पाहिजे.
अहो, हीच काय नाही हवा, ही रिटर्न काढलेला माल.
ते रिटर्न माल काढला?
हा, नाही नाही, रिटर्न काढलाय माग माल, त्यांना चालत नाही माल, ही माल चालत नाही बघा.
शॉर्टिंग करायचं अजून. हा, हे कसलं चालत नाही?
अहो, हे चालत नाही त्यांना माल.
ही असलं ही चालतंय की जाळे गेला.
चालत नाही, घेतला नाही, रिटर्न काढलाय. आता दुसऱ्या व्यापारी आलती. त्यांनी कसा मागावी माल? 2 रुपये किलो मागितले. मग तुमच्या पैसे घेऊन काय करायचं?
अवघड आहे बाबा शेतकरी, असं केलं तर कसं तरी देश चालायचा आणि काय करायचं? पण हे रिटर्न कशाला काढलाय?
हे टकलं आहे म्हण.
आता ह्यात बी टकलन केसवाला असतं का?
हा, ह्यात टकलन केसवाला आहे.
काय अवघडच काम आहे बाबा.
मग तर काय करायचं?
टरबुजात बी टकलन केसवाला आहे म्हणजे अवघड आहे.
हा, हे
त्यात काय खायला चवीत फरक असतो टकल्याचा नाही ह्याच्यात?
ह्यात ही म्हणते ती गोड लागत नाही. अहो, ही टकलं आहे, हे दिसलं का?
टकलं आहे ते गोड लागत नाही.
गोड लागत नाही असं जाळी.
अरे, माणसावानी जाईल ह्यात बी राव.
अहो, ही अशी जाळी पाहिजे, जाळी.
न ते ह्याच्यात पण माणसावानी जाईल की केसवाल्याला मार्केट असतं, टकलवाल्याला मार्केट.
हा, तसं तसं सेम आहे, तीच आहे.
मग आता काय करायचं मग नक्की? आता रिटर्नचा मालाच काय करायचं?
अहो, मगाशी आता आलती. कसा मागावती माल? कसा मागितला असेल?
2 रुपये म्हटला की मागाशी तुम्ही.
हा, 2 रुपये मागितला.
त्यांना मागायला तर काय वाटलं, लाज बीज आहे का नाही?
मग त्याच्यापेक्षा आता मोठी वारी बी नाही, नाही ते आश्रमात एखादा नेऊन द्यावा म्हणतोय.
त्याच्यापेक्षा असं करता का तुम्ही, आंबे आता ह्याच्यापासून आलोय बघा चांगलं सोलापूरपासून.
बर बर बर.
रस्त्यावर स्टॉल मध्ये विकते ते. अहो, 50-50 60-60 रुपयाला एक विकते ती, एक.
एक.
एक टरबूज विकते ती 60 रुपयाला.
हा, एक ते दी, एक ते दी.
मग तिथे स्टॉल लावलेला चांगले राव, चार माणसं लावून.
काय अवघड झाले आता, काय करायचं? माणसं नाही ते, काय करता?
शेतकऱ्याकडे माणसं नसते जो शेतकऱ्याला पिकवायचं तेवढं कळतं, विकायचं कळत नाही, म्हणून तर ही व्यापारी अशी मस्ती
अहो, ह्याचा आता ह्या मागच्या माला ते मला वाटलं की रोजगाराचा खर्च तर भागल.
बर बर आता
काल तुम्हाला सांगतो, काल 10 बाया, आज 10 बाया, काल 5 गडी, आज 5 गडी.
काय या त्या गड्यांचंच पैसे निघत नाही तर.
निघत नाही ते बायांचे पैसे कशाने द्यायचे?
लय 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 अवघड झालंय बाबा.
आणि हे आता हे शॉर्टिंग एवढा माल राहिला बघा.
तुमच्या ह्या वागण्यावर मी सांगतो बरं का, शेतकऱ्यांना प्रत्येकाने ठरवायला पाहिजे इथनं पुढं. आपल्या खायापुरता माल करायचा, ह्यांना मालच द्यायचा नाही.
काय ठरवायला?
हे आपोआप येऊन करार करून शेती करायला लावतील बघा परत. तुम्ही एवढं टरबूज आहे, तुम्हाला एवढा रेट देतो, असं केल्याशिवाय चालणार नाही बघा. नाहीतर ही आंधळ्याचं गाव गाडग्याचं मोपते बघा.
लय लय अवघड झालंय शेतीचं. बोंगीला तसं, डाळिंबाला तसं. डाळिंब आमचं नेमकं आलं का दर पडलेला आहेच.
ठीक आहे, ठीक आहे. आता बघा, नशिबात शहाण्या माणसाने तर शेतकरी होणे बघा, भिकारी झालेलं चांगलं, भंगारवाला झालेलं चांगलं, पण शेती
अहो, भंगारवाली उलटी फार्मात आहे ती, एक नंबर भंगारवाली आहे ती.
कट करा.